बातमी यानंतरची Aditya Thackeray यांच्या संदर्भातील. Aditya Thackeray यांचा नाशिक दौरा आहे. आदित्य ठाकरेंची आज येवल्यामध्ये स्वाभिमान सभा होणार आहे. शेतकरी मेळावा देखील होणार आहे. शिवबाटाचे नेते आदित्य यांचा नाशिक दौरा आहे. येवल्यामध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे. येवला लासलगाव मतदारसंघामध्ये स्वाभिमान सभा आणि सोबतच शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी या सभेची तयारी पूर्ण झालेली आहे. तर आज आदित्य हे मंत्री छगन भुजबळ यांच्या Yeola मतदारसंघामध्ये काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आदित्य हे आज येवल्यामध्ये सभा घेणार आहेत. मंत्री छगन भुजबळ यांचा हा मतदारसंघ आहे आणि याच मतदारसंघामध्ये आदित्य आज काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आदित्य यांचा नाशिक दौरा आणि यामध्ये सभा आणि सोबतच एक शेतकरी मेळाव्याचं देखील आयोजन केलेलं आहे. आदित्य गुरुवारी Yeola दौऱ्यावरती आहेत. या ठिकाणी जाऊन ते पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधणार आहेत आणि सोबतच एक जाहीर सभा देखील Aditya Thackeray यांची असणार आहे.
गेल्या अनेक दिवसानंतर या ठिकाणी आदित्य साहेबांचा दौरा होतोय, त्यामुळे शिवसैनिकांमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालेलं आहे. आम्ही सर्वजण सज्ज आहोत आणि आदरणीय आदित्य साहेबांची या ठिकाणी वाट बघतोय. या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांसाठी चे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि त्या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आम्ही या सभेच्या माध्यमातून करणार आहोत.